नमस्कार मित्रांनो, आज सोलापूरमध्ये झालेल्या एक मोठ्या मैदानात आणि मोठ्या मैदानाचा मानकरी ठरलाय आपला सप्त हिंद सॉरी नवम हिंद केसरी बाक्या आणि सुंदर उर्फ कॉकटेल ही जोडी एक नंबरचा मानकरी ठरलेली आहे. दोन लाखाचा मानकरी, दोन लाख अकरा हजार एकशे अकरा रुपयाचा मानकरी ठरलेले आहेत. सगळ्यांनी बघितले काय तो स्पीडने पळालाय, त्याने दाखवून दिले तो या बैलगाडा क्षेत्राचा आता सध्याचा तर बादशाच आहे तो. उगीच सगळे लोक एवढे फॅन नाहीत त्याचे, त्याने दाखवून दिले या बैलगाडा क्षेत्रावर तोच हुकूमत करू शकतो एकमेव बकासुर. बाउन्सर होते मैदानात त्याच्या त्याच्यासाठी, म्हणजे एवढं ते सलमान खान, शाहरुख खान यांना एवढं म्हणजे ते महाराष्ट्रात एवढं स्थान नाही, पण ते एवढं बकासूरला एवढं स्थान मिळायला लागले, आश्चर्याची गोष्टच आहे. कसली गाडी पळली, गट तर गट समान निघाला, गट फरक टाकला असता पण ते जरा प्रेक्षक जरा मैदानाची व्यवस्थाच नव्हती बरोबर, त्या मैदानात बरोबर नव्हतं एकदम मैदान. ते कॅमेरावाला तर काय कसं ते व्यवस्थित नव्हतं एवढं, नाराज झालो खूप. मैदान व्यवस्थित म्हणजे होतं पण प्रेक्षक मूर्खपणा करत होतं, मध्ये मध्ये येत होतं. चांगल्या गाड्या जरा फॉल झाल्या त्या प्रेक्षकामुळे पळणार शेवटी आयोजकांच्या यांच्यावरतीच आहे. पण मैदान शेवट शेवट जरा चांगलं पडलं, पण सुरुवातीला जरा मूडच ऑफ झालेला. काय ते मैदान म्हटलं कसलं भरवले ते, शिस्तच नव्हती मैदानाला. असो शिस्त वगैरे काय तिकडं जाऊ द्या कुठं जायचे तिकडं, पण त्या बाक्यानं आज पुन्हा एकदा सोलापूर जिल्हा गाजवला आणि त्याचे प्रत्येक जिल्ह्यात आता इतके एवढे फॅन वाढायला लागलेत. आता लवकरच येते रुस्तम हिंद केसरीचं थारचं मैदान फेब्रुवारीत, आता येईलच मग एक मोठं कोणतं असेल तर. पण असो आपला बकासुर एक नंबरचा मानकरी झालेला आहे. आणखी काही आनंद गगनातच मावेना. बकासुर जिंकला की जरा चांगलंच वाटतं थोडंसं, हारला की जरा बेकार वाटतं. असो ठीक आहे, धन्यवाद मित्रांनो. आवडला व्हिडिओ तर नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करा. धन्यवाद.